लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. न कोपरगाव शहरातील ब्रिजलाल नगर परिसरात पाच जूनच्या मध्यरात्री चोरीची गंभीर घटना घडली. रात्री अंदाजे तीन वाजेच्या सुमारास सहा चोरटे पायी येऊन दोन बंद घरे फोडून आणि दोन दुचाकी चोरून फरार झाले. ही संपूर्ण घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरट्यांनी कटरच्या साहाय्यानं कुलूप तोडून घरात प्रवेश केला. दोन्ही घरांतून किरकोळ मुद्देमाल चोरीला गेला. चोरटे पायीच आले होते, मात्र चोरीनंतर ते घटनास्थळी उभ्या असलेल्या दोन दुचाकीवरून चक्क त्याच गाड्यांवर बसून पोबारा झाले. हे चोरटे चादरीचा वापर केला असल्याचं स्थानिकांच्या चर्चेचा सुरू येत असल्याने या प्रकारामुळे चादर गँग पुन्हा सक्रिय झाल्याची शक्यता व्यक्त केली जाते. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव शहर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांची ओळख पटवण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. दरम्यान परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या चोरीचा तपास तात्काळ लावावा, या ठिकाणी घडणारे अवैध धंदे बंद करावेत आणि पालिकेने या ठिकाणी स्ट्रीट लाईट, रस्ते, सर्व सोयी सुविधा करून द्याव्यात, अन्यथा पोलीस प्रशासन, पालिका प्रशासनाच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं जाईल, असा इशारा ब्रिजलाल नगरच्या रहिवाशांनी दिलाय.
अ, मी प्राध्यापक शैलेंद्र बनसोडे. माझे मेहुणे या ठिकाणी व्यास म्हणून राहतात. त्यांचं घर आज पहाटे फोडण्यात आलं आहे. घरामध्ये सगळ्या वस्तूंची उचकापाचक केली आहे, सगळ्या वस्तू इकडे तिकडे करून टाकल्यात. घरातला टी व्ही त्यांनी तोडून घेऊन गेलेले आहेत आणि इतरही किरकोळ वस्तू त्यांना ज्या हाताला लागल्या त्या सगळ्या घेऊन गेलेल्या आहेत. आमच्या घराबरोबरच इतर आणखी दोन तीन घरांमध्ये सुद्धा घरफोडी झालेली आहे, जे फार मोठ्या प्रमाणात एक मोटरसायकल, नवी कोरी मोटरसायकल चोरीला गेली, दुसरी एक जुनी मोटरसायकल चोरीला गेलेली आहे. म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी रेकी करून हे काम केलेले असं दिसतंय. तर साधारणपणे ह्या सगळ्या ब्रिजलाल नगरमधल्या रहिवाशांनी मिळून त्याच्यावर तातडीने काहीतरी कारवाई करणं गरजेचं आहे. कुणीतरी एखादा वॉचमन ठेवून या सुरक्षित जबाबदारी निश्चित करणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर या घरफोड्या दिवसेंदिवस अशाच पद्धतीने वाढत राहतील. पुढे अ, विशेष काही गेलेलं वाटत नाही.
काही मुद्देमाल गेलाय का इथून आपल्या घरात?
टी व्ही गेलेला आहे आणि काही किरकोळ वस्तू त्यांनी नेल्या आहेत, पण बाकीचं काही त्यांच्या हाती न लागल्यामुळे सुदैवाने त्या वस्तू वाचलेल्या आहेत. अ, ते आमचं आता भाग्यच म्हणायचं त्याला की त्यांच्या हाताला त्या गोष्टी लागल्या नाहीत. पण सगळ्या सोसायटीतल्या सगळ्या सहकार लोकांनी संध्याकाळी येऊन पाहिलं, सकाळी येऊन पाहिलं, आम्हाला कळवलं, सहकार्य केलं. या सगळ्यांबद्दल आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला वेळेत सगळं कळवलं. आणि पोलिसही या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांनी सगळी तपासणी केलेली आहे.
पुढील तपास ते आता चालू ठेवणार आहेत या बाकीच्या चोरांसंदर्भात सुद्धा त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेले आहे. याबद्दल मी पोलिसांचे धन्यवाद करतो.
मी ब्रि मी एक ब्रिजलाल ब्रिजलालमधील रहिवासी बीना विजय भगत. स- वारंवार होणारे ह्या चोऱ्या, लूट मार ह्या गोष्टीला आता खूप कंटाळलोय. कुठे नसेल असा संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये इतका सुशिक्षित आणि सुंदर अं, सुशोभित एरिया हा ब्रिजलाल बनवलेला आहे. पण ह्याच्यामध्ये आता सिक्युरिटीच हा प्रकार राहिलेला नाही आहे. आमची फक्त प्रशासनाकडे थोडी एवढीच मागणी आहे की ज्यावेळी इथं अं, पोलिसांची गाडी तर येतच नाही, आली दोन तीन दिवसांनी एखादी चक्कर येते, ती डेली यावी आणि इथं येताना त्याच्याबरोबर एक महिला पोलीस अधिकारी पण असावी, ज्यामुळे आम्हाला इथल्या महिलांच्या विषयी काही तक्रारी आहेत त्या द्या देता येतील. म्हणजे काल रात्री इथे जे वय एक वयस्कर व- वृद्ध ज्यावेळी रात्री साडेबारा वाजता इथे चक्कर टाकत होते, ते चोरांनी चोर तर चोरी तर झाली, त्या चोरीच्या बरोबर तिथं तीन चार महिला आवरून सवरून बसलेल्या असताना त्या प्रश एका वयस्कर वृद्धांनी त्यांना चौकशी केली असता त्या त्या प- चोरांनी जाता जाता त्या मा- माणसाला देखील काठ्याने मारहाण केलेली आहे. तर इथं जो धंदा चालतोय अवैधकृत धंदे, तुम्ही जर तुमच्या भाषेमध्ये, तर इथं जे चालतात त्याच्याकडे थोडं प्रशासनाने लक्ष घालावं एवढी आमची इच्छा आहे. आणि आम्ही सगळं महिला आहोत, आम्हाला थोडी सिक्युरिटी हवी ना. जर असे जर धंदे घडत असतील तर आम्ही त्याचा निषेध पण करतो आणि ह्याच्यासाठी आम्हाला काहीतरी अ, तिथं येऊन मग आम्हाला आंदोलन किंवा अ, मोठं काहीतरी निर्णय घेऊन तिथं सीओनच्या तिथे किंवा आम्हाला म्हणजे आमच्या सगळ्या हे सगळं अधिकार हे ते सोडून म्हणजे नियमाच्या पलीकडे जाऊन आम्हाला आंदोलन करावं लागेल तिथे.
आमच्या मुली, सुना, तरुण असतात. सिक्युरिटी द्या आम्हाला.
बस एवढंच मी बोलते.
काल रात्री ब्रिजलाल नगरमध्ये शिव शिवसदनमध्ये रात्री परत घरफोडी झालेली. साधारण दोन तीन महिने झाले असेल, मागं एकदा घरफोडी झाली होती. काल रात्री इथलं घर, दोन घरफोड्या झालेले आहे. ए बिल्डिंगमधून स्कूटी नेलेली आहे. या वा चाललेलं काय कोपरगाव शहरामध्ये चाललेलं काय नेमकं? आठ पंधरा दिवसापूर्वी डॉक्टर सूर्यवंशीची भर रस्त्यावर टाकळी नाका इथे घरफोडी झाली, त्याचा अजून तपास लागलेला नाही. माग इथं लोंगाणीचे इथं घरफोडी झाली, त्याचा अजून शोध लागलेला नाही. मोठ्याच्या घरी जर घरफोडी झाली तर ती लगेच तिच्या इथं का काय म्हणतात कांगावा होतो, कोटीचे आकडे निघत्या, लाखाचे आकडे निघत्या, तिथं सगळे यंत्रणा कामाला लागते. मग हे गोरगरिबांच्या घरी जर जर घरांच्या घरफोड्या होत्या, माणूस तुळतुळ करून संसार तयार एक उभा तयार करतो आणि त्याच्यातून हे जर असे हे जर चोर जर थोपवत असत तर त्याला जबाबदार कोण? हे इथं माग अनेक प्रकार चालू राहत आहे. माग महिना दोन महिन्यापूर्वी मर्डर झालं, आता पंधरा दिवसापूर्वी मतिमंद मुलीचा बलात्काराचा विषय झालेला आहे. म्हणजे हा परिसरामध्ये इथं चाललेलं काय? पंधरा दिवसापूर्वी आम्ही लाईटचं निवेदन दिलेलं आहे इथून ब्रिजलाल नगरमधून. नगरपालिका नुसतं वेळ काढू का पाना करू राहिली हो.
त्यांना जे कामं करायचे ते कामं करीना. पावसाळा तोंडावर आलेला आहे, त्या गटरी काट्या कुट्या ते नाले तुडुंब होते, त्याची सोय नाही यांना. ते गोरगरिबाचे ते झोपड्या, ते हातगाड्या, हे टपऱ्या हे काढायचं यांना हे दिसू राहिलं, याच्याकरता वेळ आहे. पण हे जे प्रशासनाचे काम आहे, जे सरकारी काम आहे, हे करायला वेळ नाही. सीओ साहेब तुम्ही उद्या बदली करून निघून जाणार आहे पहिले हे, पण हे नागरांचे जे तुम्ही जे टॅक्स घेताय, जो आम्ही घरपट्टी भरतोय, नळपट्टी भरतोय, कमीत कमी याची तर सुविधा द्या आम्हाला. पाण्याची सोय नाही, पाणी पाणी जसं तसं ते घाणचं जसं देतात त्याच्या दुमतच नाहीये. पण लाईट कमीत कमी स्ट्रीट लाईट आहे, तुमच्या हातातल्या गोष्टी आहे त्या.
घेतलेला आहे पाचशे
हा लाईट बंद, आम्ही इथल्या लोकांनी स्वयं स्वखर्चानी आम्ही आम्ही स्वखर्चानी इथं लाईट वर्गणी जमा करून जोडलेली.
पाचशे
मग कमीत कमी त्याची ती वायर तर जोडून ठेवा ना. काही झालं का, पाऊस आला का ते फ्यूज गेला, हे गेलं, ते गेलं, अहो चाललं काय? पोलीस यंत्रणेला सांगितलं का गस्ती घाला, गस्ती घाला, संध्याकाळी पेट्रोलिंगचा गाडी गाडीचं टायमिंग द्या. आठ नंतर संध्याकाळी इथं बेवडे दारू प्यायला गोळा होता. मग आम्ही लोकांनी करायचं काय?
झाले.
चार दिवसापूर्वी इथं तीन महिला एक पुरुष आमच्या इथल्या एका वयस्कर माणसाला मारहाण केली त्यांनी रात्रीच्या वेळेला.
रात्री साडेबारा कालच झालं, कालच झालं.
हा कालच प्रकार झालेला आहे. हा तृतीयपंथी इथं येत आहे, त्यांचा काय संबंध इथं ब्रिजलाल मध्ये रहिवाशांचा? ते बाजारवटे बांधले तिकडे गांजा प्यायसाठी, तर तसं इथं ते ब्रिजलाल मध्ये गांजा प्यायसाठीच चालू झालं ना. दारू त्या पाण्याच्या टाकी खाली पहा तुम्ही, दारूच्या बाटल्याचा खच आहे.
काय नेमकं मागणी करणार आपण प्रशासनाला?
आमची एकच प्रशासनाला मागणी आहे, नगरपालिकेने जर तसं घरपट्ट्या नळपट्ट्या जशा टॅक्स घेत्या इथं, तसे इथं लाईट लाईटची व्यवस्था करावी. दोन वर्षापूर्वी आम्हीच पदर खर्चानी, आमच्या पदर खर्चाने आम्ही लाईटच्या फांद्या तोडल्या होत्या. आता हे केवळ आम्ही करायचं, आम्ही स्व खर्चाने, म्हणजे आम्ही पट्ट्या देणार, तुम्ही अधिकारी मस्त मालमध्ये फॅन खाली बसणार, चोऱ्या आमच्याच घर आधी पोलीस अधिकारी तिथं बसणार, वरून आम्हालाच विचारणार की कुठून आणलं होतं, किती पैसे आणले होते, किती तोळे होतं, त्याच्या पावत्या कुठे. म्हणजे आम्हीच चोर, आमच्याच घरात चोरी होऊन आम्हीच चोर होणार. माग या लोकांनी इथं घरी चोर झालेली आहे, बुधवारी रात्री चोरी झालेली, तर आज तोच वार आलेला आहे बुधवारचाच साम, त्याचा अजून तपास नाही लागलेला आहे.
सहा महिने.
शहरामध्ये अनेक घरफोड्या होऊ राहिल्या. साहेब थोडं लक्ष द्या, बाकीच्या तिकडे देण्यापेक्षा थोडं परिसरातील लोकांवर बी, कोपरगाव शहरातील नागरिकांवर बी लक्ष द्या. तुम्ही म्हणता प्रत्येक ठिकाणी ठिकाणी सीसीटीव्ही लावलेले, कोणत्याच कोपरगावातल्या कोणत्या चौकात तर सीसीटीव्ही दिसत नाही. मग चोर येत्या कुठून जात्या कुठून, मग आम्हाला समजत नाही का म्हणायचं काय आहे? मग चोराचं काय संगनमत आहे का? इथले वायफायचे कनेक्शन बंद करून रात्री इथले या एरियामध्ये एकतर रेंजचा प्रॉब्लेम आहे सगळ्यात मोठा. इथले वायफायचे म्हणजे नेटचं कनेक्शनची वायर तोडून चोरांनी म्हणजे प्री प्लॅन कसं राहतो एखाद्याचा अट्टल चोर जसे राहते त्यातला प्रकार केलेला यांनी.
सगळं उचकून.
सगळे खांब रिकामे करून सगळे लाईट.
मागे या. मागे या ना ताई.
जर नगरपालिका प्रशासन
या मागे. या इकडे मागे या. या इकडे मागे.
जर नगरपालिका प्रशासन व पुल- पोलीस प्रशासनाने जर आमच्या ब्रिजलाल नगर मधल्या रहिवाशांच्या जर तक्रारीचं जर निव जर समाधान नाही केलं तर येत्या आठ दिवसात आम्ही नगरपालिका सीओ साहेबांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन व पी आय साहेबांच्या दालनामध्ये निवेदन देऊ देऊ थकलो आम्ही. निवेदन द्यायचे का ते कागदाला किंमतच नाही राहिली, असा असा विषय झालेला आहे. तर आम्ही डायरेक्ट दालनामध्ये ठिय्या आंदोलन हे करणार.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. आरोग्य क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. आतापर्यंत भरपूर विद्यार्थ्यांना सरकारी नोकरी मिळाली. पुढचा नंबर तुमचा असू शकतो. महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त सिद्धी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट आता आपल्या कोपरगावमध्ये. पॅरामेडिकल कोर्सेससाठी प्रवेश देणे सुरू. आमचा पत्ता रिद्धी सिद्धी नगर, इरिगेशन कॉलनीच्या पाठीमागे, कोपरगाव. अधिक माहितीसाठी संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस तीनशे पंचावन्न चारशे पंचावन्न व अठ्ठ्याण्णव तेवीस दोनशे पंचावन्न तीनशे पंचावन्न. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.